तांब्याच्या तार विक्रीसाठी आलेल्या एका टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सांगली फाटा परिसरात शिताफीनं पकडलं. त्यांच्याकडून तांब्याची तार, रॉड, कॉपर वायर आणि टेम्पो असं 8 लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलं. सुरेश पडियार, विकी गोसावी, राहुल पडियार या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 11 गुन्हे उघडकीस आलेत. या टोळीतील अन्य 2 संशयित पसार आहेत. भंगार गोळा करताना तांबे आणि लोखंडाचं साहित्य चोरून न्यायचं अशी या टोळीची कार्यशैली आहे. Kolhapur जिल्ह्यात विशेषतः औद्योगिक वसाहतीमध्ये तांबे, लोखंडी रॉड, कॉपर वायर असं साहित्य चोरीला जातं. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी चोरट्यांचा शोध घेण्याच्या सक्त सूचना केल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी अशा गुन्ह्यांची उकल करण्यासाठी समांतर तपास सुरू केला होता. या पथकातील अंमलदार प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे आणि दीपक घोरपडे यांना गोपनीय माहिती मिळाली. रुकडीवाडी इथं सुरेश पडियारनं गोकुळ शिरगाव MIDCमधून तांब्याची तार, रॉड आणि कॉपर वायर चोरली असून त्याचे साथीदार या साहित्याची विक्री करण्यासाठी शिरोली परिसरात येणार असल्याचं समजलं. त्यानुसार पोलिसांनी शिरोली परिसरात सापळा लावला. बुधवारी रात्री एक संशयास्पद टेम्पो सांगली फाट्याच्या दिशेनं जाताना पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण टेम्पो चालकानं वेग वाढवला. अखेर पोलिसांनी पाठलाग करून हा टेम्पो ताब्यात घेतला. सुरेश पडियार, विकी गोसावी आणि राहुल पडियार हे तिघे जण टेम्पोमधून तांब्याची तार, लोखंड असं साहित्य घेऊन जात होते. टेम्पोसह चोरीतील सुमारे 8 लाख रुपयांचं साहित्य जप्त करून ते गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या टोळीतील बारक्या आणि संतोष हे दोघेजण पसार झालेत. या टोळीतील तिघा चोरट्यांनी गोकुळ शिरगाव, शिरोळ, हातकणंगले, शिरोली MIDC, Shahapur या पोलीस ठाण्यांच्या हद्दीत केलेल्या 11 चोऱ्यांची कबुली दिली. ही कारवाई उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार संजय हुंबे, प्रदीप पाटील, अमित सर्जे, अरविंद पाटील, सतीश सूर्यवंशी यांनी केली.